बागलाणच्या सावरपाडा वाठोडा येथील जिल्हा परिषद शाळेत साजरा झाला माजी विद्यार्थी मेळावा. माजी विद्यार्थी एकत्र येत जुन्या आठवणींना दिला उजाळा. सूत्रसंचालन शिक्षक मनोज गावित यांनी केले, तर आभार मुख्याध्यापिका रंजना सूर्यवंशी यांनी केले. बागलाण तालुक्यातील सावरपाडे वाठोडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी माजी विद्यार्थी संमेलन उत्साहात पार पडले. शाळेच्या प्रांगणात मोठ्या आनंदात हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन सावरपाडे गावाच्या सरपंच सौ इंदिरा ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मोहन पवार, S T I Dattu Thackeray, wireman Pankaj Thackeray, Santosh Thackeray, युवा कार्यकर्ता किरण भोये, ग्रामपंचायत सदस्य नामदेव ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य गिरीधर ठाकरे, मेडिकल शांताराम ठाकरे, शेतकरी भाऊराव ठाकरे, माजी सरपंच रमेश चौरे, शेतकरी सुमनबाई ठाकरे, महिला बचत गट सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रार्थना व दीप प्रज्वलनाने झाली. त्यानंतर माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय आठवणींना उजाळा देत शिक्षक व शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त केली. पाहुण्यांनी शाळेच्या विकासासाठी आपले योगदान देण्याचे आश्वासन दिले. दप्तर, अँड्रॉइड टीव्ही, संगणक, शाळेची रंगरंगोटी, शेगडी, गॅस इत्यादी मदत पुरविण्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आकर्षक स्वागतगीत सादर केले, तर माजी विद्यार्थ्यांनी आकर्षक स्वागतगीत सादर केले, तर माजी विद्यार्थ्यांचा सन्मानही करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक मनोज गावित यांनी केले, तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापिका रंजना सूर्यवंशी यांनी केले. वृत्त संकलन विभाग, कळवण.